हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
तर मला खरं तर उत्तर महाराष्ट्राबद्दल सुद्धा आता जायचं आहे आपल्याला. आणखीन मुंबई, कोकण आणि संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र पाहायचं आणि तसंच लाडकी बहीणचा इम्पॅक्ट सुद्धा पाहायचं आहे. सो उत्तर महाराष्ट्र आपण एक क्विकली घेऊया, जिकडे सुद्धा महायुती क्लिअरली पुढे जाते असं दिसून येत आहे. महायुतीला 18 जागा मिळतील असं प्रेडिक्शन आहे, महाविकास आघाडीला 9 जागा मिळतील असं प्रेडिक्शन आहे. इथे मतांची टक्केवारी पाहिली तर अगेन क्लोजच आहे तशी 39% आणि 41%. पण जागा जर पाहिल्या तर महाविकास आघाडीपेक्षा दुपटीनं जागा महायुती आणेल असा अंदाज आहे. इतर इथे सुद्धा 19% मतं घेऊन जातात, पण जागा एकच येईल आणि अटीतटीचे सामने जे आहेत ते इथे सुद्धा 8 आहेत असं उत्तर महाराष्ट्रातला सी वोटरचं हे प्रेडिक्शन आहे. मला तुमच्याकडनं हे समजून घ्यायचं आहे, कारण आपण ॲग्रेरियन क्रायसिस बोलतोय, आपण इकडे सुद्धा हिंदू मुस्लिमचा मुद्दा ज्या पद्धतीने चर्चा करत होतो, हे काहीसे मुद्दे इथे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत. सातत्यानं आपल्याला देवेंद्र फडणवीस वोट जिहादचा उल्लेख करत असताना धुळ्याचंच, धुळे लोकसभेचं उदाहरण देताना पाहायला मिळतात, मालेगावचा त्याच्यामध्ये रेफरन्स असतो आणि कांद्याचा प्रश्न इथे प्रचंड तापलेला आहे आणि अर्थात आदिवासी फॅक्टर सुद्धा आहे. याच्यातनं महायुती रिकव्हर झालेली आहे का?
नाही, महायुती सर्वच ठिकाणी तुम्ही आतापर्यंत जे हे दाखवतायत त्याच्यात रिकव्हर होताना मला दिसतेच आहे. म्हणजे जे आपण तुमच्याही अनेक चर्चातनं आधीच्याही येत होतं की जेवढा फरक लोकसभा निवडणुकी निकालानंतर आपल्याला वाटत होता त्याच्याहून नक्कीच ते चार पावलं चार पायऱ्या ते वर चढलेले आहेत याच्या महाविकास आघाडीच्या तुलनेत. त्यामुळे हे इथे होणं साहजिकच आहे. पण शेतीचे प्रश्न इथेही जटिल असले तरी अभिजित जसं म्हणाला मराठवाड्यात जितके जटिल आहे, गरिबीचा प्रश्न मराठवाड्यात जितका आहे, म्हणजे मराठवाड्यात अनेकदा फिरताना मला आश्चर्य वाटायचं की मुंबईत आपण जातो तर कल्चरल शॉक असतो अनेकदा, की ज्या पद्धतीची गरिबी आपल्याला तिथे बघायला मिळते, तर बिहार किंवा या सगळ्या परिसरात ज्या पद्धतीची दिसते तशी तिथे होती, तितकी ती उत्तर महाराष्ट्रात नाही. उत्तर महाराष्ट्रातली तशी शेती बऱ्यापैकी संपन्न आहे, तिथे पावसाचं प्रमाणही बऱ्यापैकी चांगलं असतं. मराठवाड्यात तो एक मोठा प्रश्न असतो, कारण तो बेल्टच असा आहे की जिथे पाऊस कमीच पडतो, म्हणजे हवामानाच तिथलं तसं विचित्र आहे. खानदेशात किंवा उत्तर महाराष्ट्रात तसं नाहीये. दुसरं म्हणजे खानदेशात यांनी महाजनांनी, गिरीश महाजनांनी खडसे जरी भाजपमधनं बाहेर पडले तरी त्यांनी तिथे बऱ्यापैकी नेटवर्किंग केलेलं होतं. तिथे त्या सगळ्या पट्ट्यात त्यांचं बऱ्यापैकी सगळीकडे जाणं येणं होतं, लोकांशी संपर्क होता. त्यांनी सरकार म्हणून म्हणजे मंत्री म्हणून तिथे मदतही केलेली होती. त्यामुळे हा जो बटेंगे तो कटेंगे किंवा मुस्लिम फॅक्टर आहे तो मालेगाव वगैरे तेवढ्या पुरता आहे, पण अन्य ठिकाणी नाशिक सारख्या ठिकाणी घ्या किंवा इव्हन जळगाव घ्या, अशा ठिकाणी हे काही मोठे फॅक्टर्स आहेत. किंबहुना मुस्लिम फॅक्टर हा महाराष्ट्रात खूप काही मतदारसंघात आहे असं मला कधीच वाटलं आणि
ठीक आहे, ठीक आहे.
नाही, इंटरेस्टिंग गोष्ट
मला
तो दिसतही नाही.
याच्यामध्ये अशीच आहे.
तिकडे खरं तर लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट हा जास्त दिसलेला आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये. हा,
नाही, याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे आतापर्यंत आपण जेवढे रिजन बघितले त्याच्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये वोट पर्सेंटेजमध्ये फरक मोठा असून सुद्धा जागांमध्ये काही खूप जास्त फरक नव्हता.
तफावत नव्हती,
नाही.
याउलट इथे मात्र फक्त 2% फरक असून सुद्धा महायुती जास्त जागा, ऑलमोस्ट दुप्पट जागा या कन्फर्म हा एक्झिट पोल त्याच्यामध्ये दाखवत आहे. म्हणजे जरा जरी तुमच्या बाजूने वोट शेअर झुकलेला असेल तर तरी सुद्धा त्याचं कन्व्हर्जन सीटमध्ये करण्यामध्ये महायुती is much better, हा त्याचा एक अर्थ त्याच्यामध्ये बेसिक आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतो. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आपण उत्तर महाराष्ट्र राऊंड अप करण्यापूर्वी, कारण आपल्याला पुढच्या रिजनमध्ये पण जायचं आहे, एक छोटी गोष्ट फक्त त्याच्यात ऍड करायची की कशा म्हणजे इथे कसं आहे की इथे सगळे महत्वाचे नेते एका बाजूला झालेले आहेत याच्यामध्ये, म्हणजे तिकडे गिरीश महाजनांचा वगैरे उल्लेख झाला, नंतर विजयकुमार गावित वगैरे नंदुरबारमध्ये झाले, किंवा इकडे भुजबळ आणि बाकी भारतीय जनता पार्टीचे नेते झाले. Despite that Mahavikas Aghadi still is in the race. आणि त्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असं की तिकडे काही भागामध्ये शरद पवार आणि काही भागामध्ये शिवसेना यांनी रिकव्हर केलंय, हा एक त्याचा अर्थ त्याच्यामध्ये दिसून येतो. आणि ह्या भागाने लोकसभेत सुद्धा महायुतीच्या बाजूने मतदान केलेलं होतं आणि त्यांच्या सीट सगळ्यात जास्त सीट्स बऱ्यापैकी पाडल्या होत्या.
पण सीट्स बऱ्यापैकी पाडल्या होत्या.